नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, चॅनल लिंक जास्तीत जास्त शेअर करा. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. मनमाड 521 ते 861, सरासरी 786 रुपये. पुणे मोशी 400 ते 1400, सरासरी 900 रुपये. मलकापूर 475 ते 955, सरासरी 675. येवला 300 ते 1250, सरासरी 1000 रुपये. येवला अंदरसूल 501 ते 1132, सरासरी 925 रुपये. नाशिक 250 ते 1200, सरासरी 950 रुपये. लासलगाव 500 ते 1551, सरासरी 1240 रुपये. लासलगाव निफाड 800 ते 1400, सरासरी 1225 रुपये. लासलगाव विंचूर 600 ते 1621, सरासरी 1250 रुपये. कोपरगाव 700 ते 1325, सरासरी 1180 रुपये. पिंपळगाव बसवंत 400 ते 1621, सरासरी 1175 रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर लगेच चॅनल सबस्क्राईब करा व चॅनल लिंक जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही दररोजचे कांदा बाजारभावाचे अपडेट मिळतील.